अरे पण हे सायलेन्सर गरम झाल्यानंतर ही जळून जाईल रशी आणि तो असं खडखड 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 करत जाईल.
नाही, अजिबात नाही.
ते त्या बारकीला दे.
मम्मी दे ना, मम्मी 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 मला दे.
ए, मला 500 दे, मी तुला जीपेला पाठवतो.
500 कॅश.
नाही तर मग मी तुला 1000 देतो, मग मला तू जीपेला पाठव.
आईला आंघोळ नाही केली त्या नीरजनी. चालू कर,
कोणी?
तू आंघोळ नाही केली, मी रोज आंघोळ करतो.
चालू कर, चालू कर.
तू आठवड्याची एकदा आंघोळ करतो.
हा बघा नाही तर.
मग पप्पा आलं ना, आमचा मामा आलं ना, कामाला गेले का?
हा.
तो आता जाईल आणि पोट घासल, पेरीला चिमणा कसा येतो पोट घासायला.
तुला तसा नाही.
नमस्कार, तर आपल्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या एका नवीन लॉगमध्ये, बँजोच्या लॉगमध्ये. तर आजचा आपल्या Morya Beatsला लग्नाचा कॉल आहे, तो म्हणजे अलिबाग साईडला तळवलीमधून जायचं आहे आपल्याला. तळवली गावात जायचं आहे, तिथून कुठे जायचं आहे एक्झॅक्ट माहिती नाही, बहुतेक कुरुळला वगैरे जायचं आहे, मला पण माहिती नाही, तिथे गेल्यावर समजेलच. सो आता वाजले दुपारचे 1, लग्न काहीतरी 4:30-5चं आहे. सो दुपारी निघतो आम्ही. सो चला आता भेटूया आपण डायरेक्ट नवऱ्याच्या मांडवात जाऊन. चला. आणि आत्ताच आम्ही पोचलेलो ते म्हणजे तळवली गावात.
कुठला डोंगरावर आलोय, कोल्हापूर.
तळवली, तळवली तिकडे आहे आणि त्या देवळाच्या साईडून रोड आला, तिकडे आम्ही वरती आलोय. आणि हे बघा गाडी काढून घेते. आणि इकडे तुम्ही पाहू शकता सुमसान एरिया एकदम.
ए गुनी, जेवायला इकडे गोड गोड काहीतरी असं, जेवायला गोड असतं, गोड असतं, जिलेबी वगैरे लाडू
हा जेवलाच नाही? हा तो तेवढाच बघ. आणि आता सर्व इथे जोडून घेतोय. आणि मांडव इकडे आहे तो बघा, त्या मांडव दाखवतो बघा मांडव.
तेवढाच बघ तर आमच्या जेवायला
कितीला येणार आहे? 3 वाजता ना?
प्रभात, हे काय रशी वगैरे काय, हे काय रशी वगैरे का बांधली रे?
मामा काय बघतास, काय आहे
या असं सायलेन्सर गरम झालं की
प्रभाती, काय काय सिस्टीम आहे?
तो लॉक निघलाय रे,
जळेल.
हा
वेल्डिंग मारचा.
अरे पण हे सायलेन्सर गरम झाल्यानंतर ही जळून जाईल रशी आणि तो असं खडखड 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 करत जाईल.
नाही, अजिबात नाही.
अरे गाडीला आपले काय हे बघ, हे बघ, हे काय आहे जरे याला अंगावर त्याचा 50,000 रुपये आणि गाडीचं
कसा करे जरा मेंटेनन्स नाही,
कोणी तुझा चेहरा पडलेला वाटतोय 2
काम कर.
मेंटेनन्स नाही गाडीचा माझा.
दिवस, 2 दिवस तुझा चेहरा काहीतरी वाटतंय.
अहो कोणाला वाटते माझा चेहरा पडलेला त्यांनी कमेंट करून सांगा.
नाही, काहीतरी तुझा
बस अजून काय, अजून काय बोलू?
हे या बघ काय, हे या बघ, हे या बघ, हे बघ, या काय आहे प्रभात, काय आहे प्रभात?
बिनासलेला वाटतंय रे काहीतरी.
हे काय काढ
हे बापल्या द्यायचं 50,000 रुपये.
एवढं गाडीचं काम कर.
अहो.
सगळं गंज.
हे बघा भंगारवाले, भंगारवाले ते बघा चाललेत भंगारवाले.
सहयोग पाटील आणि काय त्याचं नाव काय, अतुल पाटील.
छोटा सहयोग मोकल आणि अतुल म्हात्रे. ते बघा, हे बघा कसे चाललेत.
मोकल आणि म्हात्रे दोघांच्या पण यम.
जोर काढलाय जोर. तो बघा चढत नाही. छोटा ड्रायव्हर खपलाय आज.
मेन ड्रायव्हर मी आहे ना.
छोटा ड्रायव्हर खपलाय, चढतच नाही. चढली चढली. चला हा बघा गेट. जगाच्या आधी येणार आहे बँजोले. बघा अजून नवऱ्याच्या आंघोळ नाही काय नाही. हे बघा
असं प्लेन मस्त हॉटेल नाव टाकलं तरी ते मस्त आलं.
वाऱ्यावर बसायला आलीत पोरं, खूपच लवकर आलीत.
पुढे हा एक गोणी आम्ही या पिला नाही या.
हे बघा, हे बघा पापड देतेस नीरज.
बापा दे.
गया माता,
काय माता
याला लाव काना नाका लाव तिच्या.
गया माता.
निर्या जा हंजा पुढच्या दोन हंजा.
ए बचरडाला देस त्या बच्चाला.
मस्त आहे नीरज. किती वाजले रे? 2:30 वाजलेत. 5चा लग्न आहे. बघूया आता किती वाजता नवरा निघतोय. इथे येऊन बसलोय. हे बघा याला काही खुर्ची साफच होत नाही. ती बघा मगापासून साफ करतोय.
कावला आगला.
<laughs> आणि आता तुम्ही पाहू शकता हे बुकिंग चालू झालाय. नीरज काय बघतोस इकडे?
आमच्या विहिरीला पाणी बघा किती आहे.
चांगलीच विहीर खणलीत तुम्ही.
हो,
कातळ फोडून सर्व.
आता म्हणजे पारे आमच्या बाबाही मारले डायरेक्ट आणि पाणी घातलं.
जेसीबी मला वाटलं जेसीबी मारल्या.
नाही, पाराही नाही.
पार आहे म्हणजे हाताचं काम आहे.
हा, जुनी हाडा शेवटी ना.
हो बघूया आता नवरा किती वाजता निघतोय. दमलो इथे वाट बघून उन्हात राहून. हे बघा पोरं आराम.
सहयोगला काय वाटतं ह्याच्यावर विचार सहयोगला?
सहयोग खपलेला आहे तो बघा, रुमाल विमाल घेतलाय खांद्यावर.
वरा किती वाजता आपला नवरा?
आणि अतुलनी फेणे आणलेले आहेत.
या
काय बघू कोणता खाते, बघूया कोणता पहिला घेते.
ए या.
हॅलो पण नाही.
मोरी मोरी
मोरे मोरे इकडे या. या या.
अशा बोलून आल्या मोऱ्या तुझ्या. खाला रे आब्या. काकडी पण, काकडी आहे, काकडी खाई, काकडी खाई.
तू मारला चावा.
मारला चावर.
त्याच्या बारकीला दे.
मम्मी दे ना, मम्मी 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 मला दे.
मम्मीनीच खाला. आणि हा बघा मालिक, मालिक हजर झालेला आहे.
ए या या.
आलं.
कसं नाव आहे ते?
3:15 वाजलेले आहेत आणि पोरांनी जोडाजोड चालू केलेले आहे.
हे काय चिंदी
किती वाजले? 3:15 ना, 3:15 वाजले. अतुल घे, चल जोडून घे.
जनरेटर नाही.
ए जोडून
अरे हा चिंदी आहे.
यांच्यात उचला आता. काय सहयोग काय करतोस?
दांडे शोधतोय.
परफेक्ट शोधून घे तुझे काय आहेत ते, आणि लगेच बाज्या करून टाकू. नवऱ्याचा ते बघा अजून चालू आहे ड्रेसिंग.
हे दाखव नीरज होडीचा भाता. टँग टँग टँग.
थांब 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 थांब, बांधू नको, थांब.
हे काय आणलास तू?
परमनंट.
परमन काय आणलास, काय बोललास?
काय बोलता, केबल टॅप ना, केबल टॅप ना.
बरोबर बोललास.
काय माहिती.
अबे कुठून काय आणतोस या?
ए साहेब चालू कर, पाणी चालू कर, चालू कर.
हे नको नको, जनरेटर आहे. हे कोणी?
यायला आंघोळ नाही केली त्या नीरजनी. चालू कर, चालू कर, चालू कर.
तू नाही आंघोळ नाही केलीस, मी रोज आंघोळ करतो. तू आठवड्याची एकदा आंघोळ करतोस.
हा बघा नाही
मग
नीरज आपला अतुल काय बोलते बघ, आंघोळ नाही करत.
कवच याला नाही नाही घेतो.
आम्ही जवळजवळ 2 वाजता आलोय, आत्ता वाजले 4 आणि अजून इथंच बसून आहे. 1-2 बाजे केले ते बघा, पोरं कंटाळली. हे बघा अजून नवऱ्याची तयारी चालू आहे तिकडं. पोरं बसलीत बाकीचे इकडे, तुम्ही पाहू शकता किती वाजले ते बघा, 4-5. 2 वाजता आलेलो परफेक्ट. तर बघूया
तीनला निघलो असतो तरी 4ला आलो असतो कसं पण.
आरामात मग. आता बघूया किती वाजता नवरा निघतोय.
एकला बोलवलंय इथं जेवाला आणि झोपाला.
ए नवरा निघतोय का बाजा करायचा आहे? चिन्मय नवरा निघतोय का बाजा करायचा आहे? हा
काय समजत नाही.
अरे काय इथं 1-2 वाजता बोलवलास. ए अभ्या भाज्या करायचा का निघतोय नवरा?
जाऊन भाजी केलं तरी सांगता भाजी नाही.
मला 12:30 सांगितलं, 12:30ला या. मी सांगितलं 12:30ला येऊन कुठे फायदा नाही, 5चं लग्न आहे आणि 2:30 परत येता.
हा
2:30 नाही 12:30 नाही नाही दादा 2:30 परत येतात.
आयला भासवला सगळा इकडं.
मामीला विचार.
पोरांची अवस्था पाहू शकताय काय झाले.
झोपली सगळी.
झोपली सगळी, झोपेतच आहे तो बघा, एक झोपेत आहे. चला नवरा निघला, नवरा निघलाय, चला घ्या वाजवायला घ्या. ए ए ए ए ठेव आपली कामा नाही ती. चल बंद कर. काय या घ्या चला.
आणि आमचा पॅकअप झालेला आहे. आणि हा तळवलीचा मारुती मंदिर, सागाव मारुती.
अरे आणशील काय हो, रांड्या तसलीच पाहिजे.
आणि हा आपला टेम्पो आता गाडी वगैरे भरून घेतोय सर्व यात आणि जातोय आम्ही हॉलवर, लग्न आहे. सो आता डायरेक्ट भेटू आपण हॉलवर. चला, आत्ताच पोचलेलो होते म्हणजे आम्ही कुरुल स्टॉपवर आणि इथून आम्हाला जायचं आहे पुढे जिथे लग्न आहे. हा बघा आपला टेम्पो सुद्धा लागलेला आहे आणि आता सर्व सामान काढून घेतोय. आणि हे बघा नवरा आणि मामा.
आत्याचं बरं, पप्पा आलं ना, आमच्या मामा आलं ना, कामाला गेलं जा पुढे.
हा घ्या, चला गाडी काढून घेतोय आणि डायरेक्ट वाजवायची सुरुवात. ए बाबा ए घे, ए खाली नसतं ठेवायची.
कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर.
ए चला, ए आपले वटी घेऊन जा.
ए मामा, मग मला 500 दे कॅश, मी तुला जीपेला पाठवतो.
हो, नवरा बसलाय.
कैसी जीभ लबलबाई,
कुठं
हा काय बोललास?
कैसी जीभ लबलबाई तुम्हारी.
लपलं बाई, तो पार्थ नाही ना म्हणून मला तसं होतंय.
ए मला 500 दे, मी तुला जीपेला पाठवतो.
500 कॅश.
नाही तर मग मी तुला 1000 देतो, मग मला तू जीपेला पाठव.
हा ओके.
दे, मी करतो त्याची पे दे,
नाही करणार.
मामासवर भरोसा नाही.
उद्या करतोय.
हा?
ए बाबा, जा जा, ड्रायव्हर पाहिजे. ड्रायव्हर नव्हतं.
चालू करा, चालू करा, चालू कर. ह्याचा काय काम ना आज. अंगावर पडलं हो, अंगावर आज. हा?
एवढ्या वर्ष केला, आता कथा का?
आता अंगावर पडलास आज. काय वाटतंय तुला मामा? मामासकडे पैसे नाही देतो.
डोळे.
पेन्शन की चालू होईल ना?
हा
आता पेन्शन की चालू झाली.
पेन्शन चालू आता. ते बघ इकडे बघ, जमतंय ना?
पाच सहा गाणे आहेत ना माझं जास्त नाही.
ए तुला सांगितलं त्याला लावू नको आणि त्यानं पुसला झाला असं असं.
तो टाळला नाही हो.
हा.
टाळलं की काय?
काव्य बघ ना बोलतोय काय, जेवलंच ना होय.
आब्याचं नेहमी मेलेल्या कोंबडीसारखं असतं.
मेलेलीच कोंबडी आहे.
याच्यावर
मेलेली नाही, ती रोग झालेली.
ब्रिज बँड
रोग नाही रे, मेलेली बोल, रोग नाही. पीच बँड. ओम साईराम बघ,
झाकला.
ओम साईराम. आजचा गुरुवार ना. आहेर टाक, आहेर टाक, आहेर टाक निर्या, निर्या आहेर टाक. गाडीचं नाव देस.
आराध्या प्रभात म्हात्रे शिरवणे.
गट बघ, गट बघून घे,
ही दिली ना हे, अरे
केलं ना
अरे गट किती आहे?
गट बघ, गट बघ.
दुसरा गट आहे, दुसरा गट,
ते घे नारळ, नारळ घे, नारळ घे.
दुसरा गट आहे हा? दुसरा गट.
चिन्मय तुमचं नाव देतस की नाही? प्रभात काय केलास हे? प्रभात,
गलू आलाय बोलतो, आले बोलतो गलू आलाय.
प्रभात काय केलास हे? ते काय केलास?
ए नको नको नको, काय नको ठेव.
वरती काढला ते.
इकडे वाजव.
अर्धा खपवलास पण आता ना घेतलास.
नाही नाही, तुझ्या अगोदर घेतला मी.
हा बघ माझ्या सोबत घेतलास. गप बस,
बघ बाबा दाखव तुझी किती आपली अर्धी झाली.
अर्धी पण नाही.
आता परत ठेवली ती.
गप बस. तो बघ चिन्मयनी तर तुझी आधी घेतली ती बघ किती त्याची ती बघ. आणि तुझी दाखव, तुझी दाखव, दाखव. खानाय का मस्करी. तो आब्या बघ कसा गप खातोय, इकडं नाही बघत तिकडं नाही बघत. तो बघ चाकत चाकत.
हावरा हावरा आईस्क्रीमचा हावरा तो आबिया.
कोण संकेत कमी आहे काय तुला वाटलं? संकेत बघ.
एक नंबर हावरा होत आहे.
सही पकड़े हैं।
अरे एक तरी खाली काय
आईस्क्रीम खाऊन पण आता झालाय.
आणि आता आमचा लग्नाचा पॅकअप झालेला आहे. किती वाजता झाला आहे? 6:30. अरे हो चालू, हां 6:30 वाजता पॅकअप झालेला आहे. मामा कुठं घुसलेला आहेस इकडं?
अरे तो पाणी बघत होतो.
तर आता सर्व पॅकअप करून घेतोय, कवर वगैरे टाकून घेतोय सामानाला, म्हणजे आपल्या इन्स्ट्रुमेंटला.
काय धुवायला.
आणि ते बघा तिकडे थोडा मेंटेनन्स चालू आहे बेसचा, तो बघा. तर चला आता आपण भेटू डायरेक्ट वरातीला. वरात निघताना वरात बघूया किती वाजता निघते. आता वाजले 6:30. तो चला भेटू आता वरातीला.
वरात निघेल 11 वाजता.
11 वाजता. तर बघू किती वाजता निघते, सांगतो तुम्हाला.
नाही 11 वाजता निघेल. 11 टायमिंग नसतो.
चला तर आता वाजलेत रात्रीचे 10:30 आणि आता आम्ही चाललोय बाज्या करायला. पाहू शकताय मागे आपली गाडी, हे बघा गाडी. आणि हे बघा पोरं चाललेत सर्व.
अब्या अब्या पोरींची पिक्चर
नंतर मग डायरेक्ट गावातच आहे तो चिमणांच्या मामाच्या पोराचा साखरपुडा आहे.
दोन ताशेवाले.
आणि त्याच्यानंतर मग
मीर आलाय वरातीला आणि नीरज आज थोडा डाऊन वाटते मला.
ड्रम वाजवणार, ड्रम वाजवणार आहे मी आज.
आ नाही नीरज, पण आज तू डाऊन वाटतस मला, त्याबद्दल थोडं सांग.
ड्रम वाजवणार आहे. डावून दुसरा काय नाही, मी आता जेवलोय ना, जरा थोडा पोट तसं
काय झालं? हा म्हणून डाऊन आहेस.
जेवढं नरडी उफालली.
चाललाय चाललाय जरा.
पोट चाललाय.
जरा थोडी शतपावली
पोट चढलाय तो आता जाईल आणि पोट घासल.
<laughs>
पेरीला चिमणा कसा येतो पोट घासायला.
तुला वर तसं नाही, पण आता जरा थोडी शतपावली झाली ना की कसं बरं होईल.
हा बघा छोटा ड्रायव्हर, बरं वाटेल ना. आणि हा छोटा ड्रायव्हर हा बघा.
चढण सर्वांना मीच असता.
हा चला मांडवात.
साहेब
आणि आता आम्ही भाज्या करतोय. कुठला
सगळ्यांनी खायला घेतला.
तुझी काय फरमाईश आहे?
माझं एकच असतं बांगड्या राडवाची.
कुठला फरमाईश एकच आहे.
बांगड्या भरून घे.
कोणा याच्यासाठी खास मॅच खेळून आलाय मॅच.
आणि 11:45 वाजता आमचा कुरुळ गावात पॅकअप झाला आहे बघा.
या पोराचा काय मनावर घेतो? या पोराचा काय मनावर घेतो?
आणि हा बघा आपला टेम्पो आलेला आहे प्रभास शेठचा. आणि आता आपण डायरेक्ट भेटू, कुठे भेटू? तळवली.
नीरज सांगणार आहे, नीरज सांगणार आहे.
हा नीरज सांगणार आहेस?
नाही रे, व्हिडिओ कॉल कोणता आलेला सांगणार आहे तो.
हा चला आता आपण डायरेक्ट भेटू तळवलीला. आत्ताच पोचलो आम्ही तळवलीला आणि आता जोडून घेतो. इथे रोटो लावायचा आहे. हे बघा सर्व जोडाजोड चालू केले. नीरज येतोस ना?
हो हो, थांब, भांडी काढू दे.
हा. आणि लगेच आता जोडून घेतोय, रोटो लावायचा आहे. जोडाजोड चालू केले. अतुल मला वाटत नाही काय चाललंय, अतुलचा समजत नाही, तिकडे मागे मागेच आहे.
थोडं बसवतेस. तो आब्या कुठे गेला?
अरे तो अतुल कुठे आहे? अतुल,
हे चढ नाही बोलतोस ना.
अतुल, अतुल काय झालंय तुझा? केस अशी काय झाली? झोपून आलास?
नाही रे.
हा
कंडिशन.
हा तेव्हा याची अजून होलीच नाही संपत. या चला जोडून घेतोय सर्व.
कुठे गाडी?
कीबोर्ड धर कोणी.
हा धरला, चल तू.
कुठं इथं ठेव ना गाडी.
चला सेटअप रेडी आणि चला वाजवायला सुरुवात कर. अतुल घे चल, लगेच भुरकटलास. या चला.
काय चढावर.
1:15 झालेला आहे आणि आमचा पॅकअप झालेला आहे.
हे सवय नाही, माझा टावेल दे, माझा रुमाल.
1:15.
काय पण बोल, माझा प्रतिष्ठे बेस कडक.
हो देतो तुझा रुमाल. हा कडक वाजवला, कडक कडक.
दुपारी पण ना आता पण
आज का बोलूच नको. कुठे कुठे गेला तो बेस?
बेस हा बघ.
हा बघा पार खड्डा पडला. हा बघा खड्डा.
आता परत आता काय, आता कागद मार.
ए आता तुमची पालखी येईल ना.
ये घफरा थांब, यात्रेला मारीन त्या.
आता कागद येईल ना डबल तर चालत जाईल.
सोड, तू दारू पिऊन मारतोस पेरकुडा खरं सांग.
सोड मारतोय,
यंदा बघ ना.
हो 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 बाबा.
मार. चला मग चला, झाला पॅकअप. कलन काहीतरी बोल आपल्या लॉग मध्ये बोल.
काय घेतोय?
<laughs> चला चला.
समोसा एक नाश्ता.
आधी बेसचा तेल काढला आणि आता त्याच्यावर गरम हवा मारतय.
गरम हवा नाही मारत, शेक देत.
मग शेक देते, गरम हवा नाही काय शेका बघा दिसला. आधी तेल काढला, आता मलम लावतोय. <laughs>
कसा अलगत लावते बघ.
चला आपण चला पॅकअप करूया. 1:15ला आमचा पॅकअप झाला. आता वाजले 1:20, म्हणजे 5 मिनिटच झाले. सर्व पॅकअप वगैरे केला आहे आणि आता चाललो आम्ही घरी. सो आजचा लॉग वरवरातीचा तळवली गावातून आम्ही गेलो होतो कुरुळला. सो तो कसा वाटला नक्की सांगा आणि आपण भेटूया अशाच एका नवीन लॉगला. तोपर्यंत टाटा बाय बाय.